शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सदानंद तानाजी चव्हाण. आज आपण आपल्या पाचव्या बहाराच्या डाळिंब प्लॉटमध्ये आहे. तर बावीस जानेवारीला आपण ह्या प्लॉटला एत्रेल घेतलेलं होतं. दोन मिली एत्रेल आणि पाच ग्रॅमनी झिरो बावन्न चौतीस असा स्प्रे एक घेतलेला होता आपण. तर आज दहा दिवस कंप्लीट झाले एत्रेल घेऊन. पानगळी खूप छान झालेली आहे चांगली. तर आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आजचं आपलं पहिल्या पाण्याचं नियोजन आहे. पाणी आज आपण चालू केलं आहे आज. तर साधारणतः एक सात ते आठ तास पाणी आपण पहिलं देणार आहे. तर चांगलं पाणी पहिलं खताचं टाकलेलं खत आपण असेल, भेसळ असेल, तर पूर्ण गार चांगला एक ते दीड फूट पाणीची वल व्हावी अशा अंदाजानं आपण पाणी देणार आहे. तर आपल्याला डबल लॅटरल हातरलेले आहेत आपण. या इनलाईन आहेत दोन्ही, सव्वा फुटावर ड्रिपर आहेत. त्यामुळं काय होतं आहे, पूर्ण बेड व्यवस्थित गार होते, मुळी चांगली चालते. सुरुवातीला आपली ऑनलाईन होती एक सिंगल, आपण गेल्या वर्षी डबल लेटर टाकलेले आहे ह्याला. तर बेसळ डोस शेणखत आपण रेस्ट पिरियडमध्ये भरलेला आहे याला. तर साधारणतः प्रति झाड चांगलं कुजवून घरी प्रक्रिया करून घेतलेलं शेणखत पंचवीस किलो प्रति झाड आपण टाकलेलं आहे याला. आणि बेसळमध्ये ऑर्गेनिक आणि रासायनिकचं मिक्स करून प्रति झाड एक किलो असा बेसळ डोस आपण दिलेला आहे. बेसळमध्ये आपण इल्डग्रो आणि बोनमिल ह्याचा वापर थोडा जरा जास्त केलेला आहे. म्हणजे मासोळी खत आणि हड्डीचा चुऱ्याचा खत एक भेटते, त्याने बी जमिनीचा पोत वाढते चांगला, त्यात बी फॉस्फरस ह्याचं प्रमाण आहे आणि बॅक्टेरियाची संख्या, जीवाणूची संख्या त्या खतानं वाढते चांगली, त्यामुळे त्याचा वापर आपण बेसळमध्ये केलेला आहे. आणि रासायनिकमधलं जर वापरायचं म्हटलं तर डी ए पीचं फक्त एक एकराला एकच पोतं आपण टाकलेलं आहे याला. बाकी मग नेचरचं निंबोळी पेंट एक वापरलेले आहे. जमिनीतील आपल्या माती परीक्षणातून जे घटक कमी होते चार, त्या चार घटकांची झीज भरून काढण्यासाठी आपण कालकीट म्हणून एक येते किंवा निसर्ग आदित्य किट, त्यात आठ ते नऊ प्रकारचे न्यूट्रिशन आहेत. फेरस असेल, मॅग्नेशियम, कॉपर, कॅल्शियम, हे जे न्यूट्रिशन आहेत ते बेसळमध्ये त्याचा वापर केलेला आहे आपण. तर आज आठ तासाचं पाण्याचं नियोजन आहे आपलं, इनलाईन ट्रिप आहे. तर हे आठ तास पाणी चांगलं गार बेड होऊन जाईल आपला. तर दुसरं पाणी जे आहे ते वापसा कंडिशनलाच आपण देणार आहे. तर त्यासाठी आठ दिवस, दहा दिवस, भले मी म्हणतो पंधरा दिवस जरी लागले तरी वापसा आल्याशिवाय पाणी आपण देणार नाही. याचं कारण असं आहे की जर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर आपण शेड्यूलप्रमाणे जर पाणी चालू केलं, खत द्यायचं आहे म्हणून किंवा काय औषध सोडायचं आहे त्यासाठी, तर नवतीचं प्रमाण जास्त वाढते असं आमचं गेल्या वर्षी लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही ह्यावेळेस पाणी वापसा कंडिशनला देणार आहे. आता आपली जमीन आहे काळी, बघू आता आठ दिवस दहा दिवस किती दिवस लागतात आपल्याला वापशावर यायला. तर तसं वापसा बघूनच आपण पाण्याचं नियोजन करणार आहे. तर प्लॉट बी आपण बघूया फिरून जरा. झाडाची छाटणी ही झाली, पानगळ बी एक नंबर पानगळ झाली, फक्त इथरेल आणि झिरो बावन्न चौतीस. झाडाची छाटणी आपण सर्व प्रकारे काढ्या आहेत झाडावर, फक्त मधून झाड आपण मोकळं केलेलं आहे. कारण गेल्या वेळेसची आपलं काय झालं होतं, कव्हरेज जरा व्यवस्थित भेटलं नव्हतं, आतमध्ये गर्दी जरा झालेली होती आणि आतील जी काय फळं होती पाच पंचवीस ते निवळ हिरवी फळं राहिली होती, त्याला कलर आला नाही काय नाही, सूर्यप्रकाश आत बसल्यामुळं. तर त्यामुळे ह्यावेळेस आपण मधून झाड ओपन केलेलं आहे चांगलं. छाटणी हाईट बी झाडाची मापात ठेवलेली आहे. सगळं आत्तापर्यंत व्यवस्थित नियोजन झालेलं आहे. आता प्रोशिल्ड याचा स्प्रे आपण काल घेतला होता. हे हायड्रोजन पेरॉक्साईड आहे. पानगळ झालेल्या जखमांचा निर्जंतुकीकरण करून घेण्यासाठी याचा आपण अडीच मिलियन स्प्रे घेतलेला होता काल. तर आज एक फेब्रुवारी पहिलं ड्रिंकिंग जे आज आपण करणार आहे ते आहे एस के बीचं आरोग्य किट. तर हे किट पहिल्या पाण्याला आपण सोडणार आहे. यामध्ये हे शंभर शंभर ग्रॅमचे चार पाऊच येतात. चारशे ग्रॅमचं किट आहे ही. तर ह्यामध्ये आपल्याला एस के बी वॅम म्हणून एक पुडी येते शंभर ग्रॅमची. तर ही मायक्रोराईज आहे, मुळीसाठी चांगला. दुसरे जर येते पाऊच ते येते हे झिंक बॅक्टेरिया येते, हे बी शंभर ग्रॅमची पुडी येते. कारण कळीला काढण्यासाठी झिंकची बी गरज चांगली असते, त्यामुळे ती. आणि तिसरी जी पुडी आहे ही ही डिकम्पोजरची आहे. कारण जी आपला मा मातीत शेणखत जे टाकलेलं आहे आपण, काडी कचरा जी पडलेला आहे त्याचं ही डिकम्पोजर करते चांगलं. ही शंभर ग्रॅम येते हे डिकम्पोजर. आणि हे जे आहे शंभर ग्रॅमची पुडी, हे फोस्टर प्लस म्हणून येते. हे प्लांट प्लांट ग्रोथचं काम हे करणार आहे आपण. तर अशा ह्या एस के बीच्या पीक आरोग्य किटमध्ये हे चार शंभर शंभर ग्रॅमचे कंटेन येतात. आणि त्याबरोबरच आपण हे फसल किंगचं सॉईल टॉप म्हणून येते, तर हे एक लिटर प्लस आरोग्य किट एक असं आपलं आज पहिलं ॲप्लिकेशन राहणार आहे. तर हे सॉईल टॉप जे आहे हे सुद्धा झाड ट्रेसमध्ये जाऊन देत नाही, मुळींची पांढऱ्या वाढ चांगली करते आणि जमिनीतील जे सूक्ष्म घटक आहेत, बॅक्टेरिया जे आहेत त्यांना त्यांच्या कार्यक्षमता वाढवण्याचंही काम ही करते. झाड ताणमुक्त ठेव ठेवणं, मुळींची संख्या वाढवणं जास्त, तर असे हे सॉईल टॉप म्हणून आहे काम करते चांगलं. तर हे जर वापर आपण ह्याला सकाळी भिजवून ठेवलेलं आहे दोन किलो गुळा, नंतर ते बारा तासानंतर ड्रिपनं या दोन्हीचं ॲप्लिकेशन आपण करणार आहे. आता पहिल्या ॲप्लिकेशन नंतर आता दुसरं ॲप्लिकेशन आठ ते दहा दिवसांनी कधी होईल वापसा बघून ते नियोजन पुढचं राहील आपलं. तर असं आजचं आपलं ड्रिप ॲप्लिकेशन राहणार आहे. इथून पुढचं बी शेड्यूल आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूच. तर त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.